आज आपण अतिशय छान आणि गोड अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे साखर आंबा. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला उन्हाळ्या कामाची वेध लागतात, त्यातीलच वर्षभर टिकणारा हा साखर आंबा अतिशय छान आणि एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवायचा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. अजिबात आंबट, जास्त आंबट पण आणि जास्त साखर न लागता अतिशय कमी साखर वापरून हा कसा गोड बनवायचा याची परफेक्ट अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर साखर आंबा बनवण्यासाठी मी ह्या कलमी आंब्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जरी गावरान आंबट आंब्याच्या असतील तरीही चालतील, परंतु ह्या कैऱ्या वापरल्या तर आपल्याला साखर कमी लागते, कारण याची ह्या जास्त आंबट अशा कैऱ्या नसतात. ह्या कैऱ्या मी दोन तास चांगल्या भिजत ठेवल्या होत्या, त्यामुळे त्या सगळा चीक निघून गेला आणि स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्यात. आपल्याला साखर आंबा करताना अजिबात पाणी याच्यामध्ये कुठे वापरायचं नाहीये. तर अशा सगळ्या कैऱ्यांचे मी साल काढून घेतले. बघू शकता तुम्ही, अशा सगळं साल काढून घ्यायचं आणि आता आपल्याला हे मोठा असा जाड असा खिस आणि खिस करून घ्यायचा आहे. तर एकदम बारीक पण खिस करू नका, नाहीतर हे शिजवल्यानंतर एकदम गाळ चिकदा होऊन बसतो, त्यामुळे मोठाच असा खिस ठेवायचा आहे. त्याच्यामुळे आपला साखर आंबा छान होतो पण. तर अशा प्रकारे मी सगळ्या कैऱ्या आहेत नाही अशा खिसून घेतल्या. तर बघू शकता लांब लांब खिस पडलेला आहे आणि थोडासा जाडसर पण ठेवलेला आहे. तुम्हाला जर अजून जाड पाहिजे असेल तरी चाल तुम्ही करू शकता. जर बटाट्याचा खिसाची जी खिसणी असते ना त्याने खिसले तरी चालतं. मी जवळपास ह्या दीड किलोच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, पण मी वजनी मापाप्रमाणे न सांगता आज तुम्हाला हा खिस मोजून किती साखर घालायची, परफेक्ट प्रमाण किती यायचे हे सांगणार आहे. आणि तुम्ही जर अशा कलमी आंब्याच्या कैऱ्या वापरल्या ना तर साखर पण कमी लागते, कारण याला आंबटपणा जरा कमी असतो. साखर आंबा हा जरा असा आंबट आणि गोड असा मिक्स चवीचा असतो. मुलांना जरी जेवताना चपाती बरोबर काय खायला नसेल तर भाजी वगैरे तर साखर आंबा चपाती मुलं आवडीने खाऊ शकतात. जाम प्रमाणात साखर आंबा खाल्ला जातो. तर बघू शकता सगळ्यांनी कैऱ्या अशा खिसून घेतल्यात. आणि जर आपल्याला साखर आंबा जास्त आंबट नको असेल ना तर तुम्ही कैरीमध्ये हे जे कैरीचं अंगचंच पाणी असतं ना ते असं काढून घ्यायचं. तर हे आंबट असं पाणी निघून जातं, त्यामुळे यातला आंबटपणा बराचसा दूर होण्यास मदत होते. त्याच्यामुळे आपला साखर आंबा जास्त आंबट होत नाही आणि आपल्याला साखर पण कमी लागते, हे महत्वाचं आहे. जरी तुमच्याकडे आंबट कैऱ्या असतील ना तरी तुम्ही असा ह्यातलं सगळा रस पिळून काढायचा हाताने, त्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही किंवा हा किस तुम्ही धुवून पण घ्यायचा नाही. तसं केलं तर आपल्याला साखर आंबा हा जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर मग साखर आंबा लगेच खराब होतो. तर मी असा पाणी वगैरे काही न टाकता खिसल्यानंतर त्याला जे पाणी होतं ना ते मी हाताने सगळं पिळून घेतलं, असं काढून जेवढं काढता येईल तेवढं मी काढून घेतले.
त्याच्यामुळे याचा आंबटपणा अजून कमी झालेला आहे. आणि मग आता हा किस मी सगळा मोकळा करून घेतलाय. त्याच्यामध्ये मी कोणतेही खडे मसाले वापरणार नाहीये किंवा कोणतेच ड्रायफ्रूट वापरणार नाही. अगदी ओरिजिनल असा आणि साधा सिंपल असा साखर आंबा मी तयार करणार आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला फक्त हा कैरीचा खीस, साखर आणि विलायची पावडर एवढेच मी वापरणार आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही मसाले वापरू शकता किंवा ड्रायफ्रूट टाकले तरी आवडत असतील तर टाकू शकता. स्टीलचं एक असं जाडबुडाचं पातेलं घेतलंय मी आणि त्याच्यामध्ये हा किस सगळा टाकून घेतलाय. हा किस मी मोजून घेतलाय, तुम्ही बघू शकता. तो मोठा जो कुंडा होता ना हा वाडगा, तो एक मोठा भरून मी हे माझं किस झालाय. आता तो अर्धा बाउल मी साखर टाकलेली आहे. तर एक या कैऱ्या जास्त आंबट नसतात ना, म्हणून मी अर्धा बाउलच साखर वापरलेली आहे. तर ही साखर याच्यामध्ये मी खालीच अशी सगळी मिक्स करून घेतली आणि मिक्स झाल्यानंतर गॅस चालू केला. आता आपल्याला हे सगळं मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं. तर मग कैरीमध्ये जे काही थोडाफार पाण्याचा अंश असेल ना, तो पण मग असा गरम केल्यामुळे निघून जातो आणि हा साखर आंबा आपल्याला वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. तर सगळं गॅसवरती मी आता हे एकजीव करणार आहे. आता त्याला सगळं साखरेचं पाणी सुटण बघू शकता तुम्ही. आणि त्या साखरेच्या पाण्यामध्ये आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. विलायची पावडर मी टाकली आहे एक ते दीड चमचा. तुम्ही याच्यामध्ये केशर पण टाकू शकता, तुम्हाला हवे असेल तर काजू टाकू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर हा किस तुम्ही तुपामध्ये अगोदर भाजून पण घेऊ शकता, परंतु मी तूप वगैरे काही न वापरता अतिशय ओरिजिनल साधा सिंपल असा साखर आंबा मी बनवून ठेवते. दरवर्षी मी असाच साखर आंबा बनवते. अगदी फ्रीजमध्ये हा वर्षभर टिकतो, अजिबात त्याला बुरशी लागत नाही, काळा पडत नाही, कलर सुद्धा बदलत नाही. त्याच्यामध्ये कोणत्याही ड्रायफ्रूटचा कलर मी कोणताही कलर टाकलेला नाहीये. आपला जो खाण्याचा कलर असतो ना, फूड कलर, तो पण टाकलेला नाहीये. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये येलो कलर टाकू शकता. बघू शकता अतिशय ओरिजिनल असा कलर या साखर आंब्याला आलेला आहे. आता साखरेचं पाणी सगळं सुटलेलं आहे आणि साखरेचं पाणी आपल्याला चांगलं बघू शकतो असं पाक तयार झाल्यासारखं आलं. याच्यामध्ये कैरी आपल्याला पूर्ण ट्रान्सपरंट दिसेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कच्ची जास्त कैरी ठेवायची नाही. जर कच्चापणा राहिला तर मग त्याच्यामध्ये पाण्याचा अंश थोडाफार राहतो आणि मग त्याला बुरशी लगेच येते. बघू शकता असं चांगलं असं मी शिजवून घेतलंय मिश्रण. आता आपल्याला थोडंसं साखरेचं पाणी आटेपर्यंत हे मिश्रण शिजवायचं. जास्त पण तुम्ही याला कोरडं करायचं नाही, गार झाल्यानंतर ते पुन्हा घट्ट होतं. त्यामुळं बघू शकता कसं आपला हा कैरीचा पीस थोडा थोडा शिजत आलाय. त्याला एक प्रकारची चकाकी आली आहे किसाला आणि थोडा थोडा ट्रान्सपरंट पण दिसायला लागलेला आहे.
अतिशय पातळ असं त्याचा खीस दिसायला लागतो शिजत आल्यानंतर. तर या स्टेजला मी थोडासा पीस बाजूला काढून घेतला आणि गार झाल्यानंतर याची टेस्ट बघणार आहे मी. जर जास्तच आंबट लागत असेल तर आपण या स्टेजला पुन्हा थोडीशी साखर टाकायची. तुम्हाला जर हवी असेल तर, साखर कमी पडली असेल तर. एकदाच जास्त साखर टाकायची नाही. जास्त साखर झाली तर गोड नुसता ला चांग छान लागत नाही. थोडासा आंबट गोड चवीचा हा साखर आंबा खायला खूप छान लागतो. आता मी थोडंसं टेस्ट करून बघते आणि जर साखर बरोबर असेल तर टाकण्याची गरज नाहीये. या स्टेजला माझ्या साखर ही बरोबर परफेक्ट झाली आहे. थोडासा आंबट गोड असा हा साखर आंबा टेस्टीला लागतो. गरम मध्ये टेस्ट कळत नाही, त्यामुळे थोडासा मी बाजूला बाउलमध्ये काढून गार करून घेतला आणि मग टेस्ट केला. असं साखरेच्या पाकामध्ये सगळा शिजून घेतला आणि आता गॅस बंद करून टाकायचं. बघू शकता, पूर्ण ट्रान्सपरंट असा पीस दिसतोय आपल्याला हा. इथपर्यंत हे साखर आंबा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याला गार होऊन द्यायचा आहे. झाकण ठेवून याला चांगलं आता गार होऊन देणार आहे. बघू शकता, दोन तीन तासानंतर हा आपला साखर आंबा चांगला थोडासा मुरल्यासारखा वाटतो. याचा पाक पण कमी झाला आणि याला घट्टपणा आलाय. असा आपला हा साखर आंबा अतिशय परफेक्ट असा तयार झालाय. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. कमी साहित्यामध्ये परफेक्ट रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवत असते. सगळा साखर आंबा आपला गार झालाय. मी असे एक बरणीमध्ये भरून आता हा फ्रीजमध्ये ठेवून देणार. वर्षभर आरामात हा साखर आंबा टिकतो. मुलांना हवा असेल तर चपाती बरोबर, ब्रेड बरोबर तुम्ही खायला देऊ शकता. चमच्याने पण मुले आवडीने खातात. नक्की ट्राय करून बघा. Thank you.